बघा, एका जंगलामध्ये एक सिंह होता. तो एकदा गाढ झोपला होता, ठीक आहे. पण तिथे आणखी एक खोडकर उंदीर होता. तो उंदीर जाऊन त्या सिंहाच्या अंगावर उड्या मारू लागला आणि त्या गाढ झोपेत आलेला सिंह त्यामुळे तो जागे झाला आणि बघतो तर काय, एक उंदीर आपल्या अंगावर उड्या मारतोय. त्याला खूप भयानक राग आला. बघा, हे राग आलेलं, खूप भयानक राग आला. नंतर त्या उंदराच्या लक्षात आलं की आता सिंह आपल्याला खूप रागवला. सिंह म्हणाला, तुला आता मी खाऊन टाकणार. आणि सिंह त्याच्यावर रागवल्यामुळं उंदीरसुद्धा घाबरला. आणि उंदराला कळलं की आता आपल्याला सिंह खाऊन टाकणार, म्हणून उंदराने सिंहासमोर हात जोडले आणि म्हटलं की हे सिंह राजा, तू मला माफ कर. मी जरी छोटा असलो तरी, लहान असलो तरी सुद्धा मी तुझ्या कधीतरी संकटात कामं येईल. म्हणून काय झालं, एक दिवस जंगलामध्ये शिकारी शिकार करत असताना शिकाऱ्याने एक दिवस सिंहाला जाळ्यात अडकवलं आणि जाळ्यात अडकवल्यानंतर सिंहाचं बघा, सिंह दिसतोय तर जाळ्यात अडकलेला सिंह आहे आणि अतिशय त्याची आता दुर्दशा झालेली आहे. त्याला पकडणार तेवढ्यात उंदीर तिथे येतो आणि तो तर बघतो तर काय, सिंहाला एका शिकाऱ्याने जाळ्यात अडकवलेलं आहे. तेव्हा उंदीर हळूच येतो आणि सिंहाला म्हणतो, घाबरू नकोस, मी तुझा मित्र आहे, मी हे जाळं तोडून टाकतो. आणि त्यानं ते जाळं कुरतडायला सुरुवात केली आणि जाळं तोडून कुरतडून मग त्याला सिंहाला मोकळं केलं. तर याचं तात्पर्य असं होतं की बघा, आता सिंह मोकळा झालेला आहे. ते सिंह मोकळा झाला आणि याचं तात्पर्य असं होतं की मित्र छोटा असो की मोठा असो, तो संकटात कामा आला पाहिजे. आणि ही इथून सिंहाची आणि उंदराची खरी मैत्री सुरू झाली. ठीक आहे, धन्यवाद.